नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, 2024चा एबेल पुरस्कार डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, मिशेल पियरे टाला ग्रांड. 2024चा एबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? मिशेल पियरे टाला ग्रँड यांना. आणि हे जे मिशेल पियरे टाला ग्रँड आहेत ते फ्रान्स या देशाचे गणितज्ञ आहेत. कोणत्या देशाचे? फ्रान्स या देशाचे हे गणितज्ञ आहेत. हा पुरस्कार Norwegian Academy of Science and लेटर्सद्वारे दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात 2003मध्ये करण्यात आली होती आणि गणितामध्ये आजीवन योगदानाबद्दल हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. म्हणजे गणित क्षेत्रातील हा एक सर्वोच्च पुरस्कार आहे. कोणता? एबेल पुरस्कार. पहिला एबेल पुरस्कार जो आहे 2003 साली तर तो जीन पियरे यांना देण्यात आला होता. 2023मध्ये हा एबेल पुरस्कार लुईस कॅफ्रेली यांना देण्यात आला होता. आणि एबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय होते SR Shrinivas Vardhan यांना 2007 साली हा एबेल पुरस्कार मिळालेला होता. प्रश्न क्रमांक 2, इंडियन बँक्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, MV Rao. Indian banks असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? MV राव यांची. या इंडियन बँक्स असोसिएशनची स्थापना 26 सप्टेंबर 1946 रोजी करण्यात आली होती आणि ही आपल्या भारतातील बँकिंग उद्योगाची एक प्रमुख सेवा संस्था आहे. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये अश्वनी कुमार जे आहेत त्यांची नुकतंच फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नवीन जिंदाल यांची इंडियन स्टील असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे आणि नवनीत कुमार जे आहेत त्यांची प्रसार भारतीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 3, सिग महोत्सव हा कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, गोवा. गोवा राज्याचा प्रमुख महोत्सव जो आहे सिग महोत्सव तर हा दरवर्षी मार्च महिन्यामध्ये साजरा केला जातो. गोवा राज्य हे आपल्या देशातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात लहान राज्य आहे. गोवा राज्याची निर्मिती 30 मे 1987 रोजी करण्यात आली होती. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या प्रमोद सावंत आणि राज्यपाल आहेत मृदुला सिन्हा. गोवा राज्यामध्ये फक्त 2 जिल्हे आहेत आणि गोवा राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 40. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये गुलाल गोटा पारंपरिक उत्सव जो आहे तर तो राजस्थान राज्यातील जयपूर या शहरामध्ये दरवर्षी साजरा केला जातो. आजी थेर उत्सव तामिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो आणि आजी थेर उत्सव जो आहे तर तो आशियातील सर्वात मोठा रथ उत्सव आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश राज्यातील कर्नूल जिल्ह्यामध्ये नुकतंच बन्नी उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 4, गुजरात सरकारने डॅश डॅश हा ऑनलाईन शिक्षण मंच सुरू केला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सिका रिफॉर्म. गुजरात सरकारने नुकतंच एक ऑनलाईन शिक्षण मंच सुरू केलं आहे, त्याचं नाव आहे सिका रिफॉर्म. गुजरात राज्याचे शिक्षण मंत्री आहेत प्रफुल्ल पानसेरिया. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री सध्या कोण आहेत. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये शैक्षणिक परिवर्तनासाठी नुकतंच हिमाचल प्रदेश राज्याने माय स्कूल माय प्राईड नावाची मोहीम सुरू केलेली होती. त्यानंतर सखी हे जे ॲप आहे ते विक्रम साराभाई स्पेस सेंटरने डेव्हलप केलेलं आहे बघा गगनयान मोहिमेसाठी. आणि डिजिटल डिटॉक्स नावाचा जो उपक्रम आहे तर हे कर्नाटक राज्याने सुरू केलेला आहे सोशल मीडिया गेमिंगच्या सुरक्षित वापरासाठी. प्रश्न क्रमांक 5, सुरत डायमंड बोर्सच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गोविंद ढोलकिया. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं जगातील सर्वात मोठं डायमंड एक्सचेंज ऑफिस कॉम्प्लेक्स जे आहे तर ते सुरत या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे आणि त्याला नाव देण्यात आलेलं आहे सुरत डायमंड बोर्स. आणि या सुरत डायमंड बोर्सच्या अध्यक्षपदी नुकतंच आता गोविंद ढोलकिया यांची निवड करण्यात आली आहे. गुजरात राज्याची स्थापना कधी करण्यात आली होती? 1 मे 1960 रोजी. गुजरात आणि आपलं महाराष्ट्र राज्य जे आहे ते एकाच दिवशी निर्माण करण्यात आलेलं होतं. गुजरात राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत 33. गुजरात राज्याची राजधानी आहे गांधीनगर. गुजरात राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या भूपेंद्र पटेल आणि राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. गुजरात राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 182. गुजरात राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहे 26 आणि राज्यसभा मतदारसंघ आहेत 11. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 6, स्वित्झर्लंड येथील जिनिव्हा येथे होत असलेल्या आंतरसंसदीय संघ परिषदेच्या बैठकीत भारताचे नेतृत्व डॅश डॅश हे करत आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, हरिवंश नारायण सिंह. 2024ची आंतरसंसदीय संघ परिषदेची बैठक जी आहे तर ती स्वित्झर्लंड येथील जिनिव्हा या शहरामध्ये होत आहे आणि या बैठकीमध्ये आपल्या भारताचं नेतृत्व करत आहेत हरिवंश नारायण सिंह. सध्या आपल्या भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत सुब्रमण्यन जयशंकर किंवा यालाच आपण एस जयशंकर म्हणून ओळखतो. आता स्वित्झर्लंड हा जो देश आहे तर या देशाची राजधानी आहे बर्न. स्वित्झर्लंड या देशातील सर्वात मोठं शहर आहे झ्युरिक आणि स्वित्झर्लंड देशाचं राष्ट्रीय चलन आहे स्विस फ्रँक. प्रश्न क्रमांक 7, पॅसिफिक महासागरातील दुर्गम ध्रुव पॉईंट निमोवर पोहोचणारा पहिला व्यक्ती डॅश डॅश हा ठरला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, ख्रिस ब्राऊन. ब्रिटन या देशाचे ख्रिस ब्राऊन जे आहेत रे पॅसिफिक महासागरातील दुर्गम ध्रुव पॉईंट निमोवर पोहोचणारा जगातील पहिला व्यक्ती ठरलेला आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये रोआल्ड अमुंडसेन जे आहेत नॉर्वेचे तर हे उत्तर ध्रुवावर पोहोचणारे पहिले व्यक्ती ठरलेले होते. अजित बजाज हे उत्तर ध्रुवावर पोहोचणारे पहिले भारतीय व्यक्ती ठरलेले होते 1965मध्ये. सध्या ब्रिटनचे पंतप्रधान आहेत ऋषी सुनक.
प्रश्न क्रमांक 8, पहिला जागतिक असमानता संशोधन पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आणि 2, बीना अग्रवाल आणि जेम्स के बॉईस जे आहेत त्यांना 2024साठीचा पहिला जागतिक असमानता संशोधन पुरस्कार देण्यात आलेला आहे. किंवा याच पुरस्काराला काय म्हटलं जातं? ग्लोबल इनइक्वॅलिटी अवॉर्ड म्हटलं जातं बघा. तर कोणाला देण्यात आलेला आहे? बीना अग्रवाल आणि जेम्स के बॉईस यांना. उदय भाटी आणि मानसी गुप्ता यांना नुकतं 2024चा डायना मेमोरियल अवॉर्ड देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 9, Digital News Publishers Association of इंडियाचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मरियम मॅमन मॅथ्यू. पुढील 2 वर्षासाठी मरियम मॅमन मॅथ्यू जे आहेत यांची Digital News Publishers Association of इंडियाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. यांच्या अगोदर या Digital News Publishers Association of इंडियाचे अध्यक्ष होत्या तन्मय माहेश्वरी. त्यांच्या जागी आता या मरियम मॅमन मॅथ्यू यांची निवड करण्यात आली आहे. ABP नेटवर्कचे CEO आहेत सध्या अविनाश पांडे. प्रश्न क्रमांक 10, प्राग आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महोत्सवात फ्युचर कॅटेगरीमध्ये पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय डॅश डॅश हे ठरले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अंश नेरुळकर. 11 वर्षीय अंश नेरुळकर जे आहेत रे प्राग आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महोत्सवामध्ये फ्युचर कॅटेगरीमध्ये पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय ठरले आहेत. ऑल इंडिया चेस फेडरेशनचे अध्यक्ष बनलेले आहेत नुकतंच नितीन नारंग. यांच्याबद्दल आपण एक 4-5 दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं बघा सविस्तर माहिती या ऑल इंडिया चेस फेडरेशनबद्दल. ऑल इंडिया चेस फेडरेशनची स्थापना 1951 साली करण्यात आली आहे. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा प्रश्न. IPLमध्ये एका सामन्यात सर्वाधिक वेळा 3 बळी घेणारा गोलंदाज डॅश डॅश हा ठरला आहे. याचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न काय आहे? IPLमध्ये एका सामन्यामध्ये सर्वाधिक वेळा 3 बळी किंवा 3पेक्षा जास्त बळी घेणारा गोलंदाज कोण ठरलेला आहे? प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून चालू घडामोडीचे जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत TCS आणि IPS पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.